मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, खरंच राजकारण्यांना बोलताना त्यांच्या जिभेला हाड नाही हे एकदाच सिद्ध झालेलं आहे. आणि त्यात प्रामुख्यानं अलीकडे भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आणि आमदारांना तर बिलकुलच हाड नाही. महायुतीत असलेले अनेक मंत्री आणि आमदार जाहीर सभेत बोलताना जणू काही आपण आपल्या घरातल्या बैठकीत बोलतो आहे, आपण कोणाला सुनावतो आहे अशा आविर्भावामध्ये बोलताना दिसतात. आज भाजप आमदार बबन लोणीकर यांनी जालना या जिल्ह्यातील परतूर या सभेमध्ये बोलताना जे काही वक्तव्य केलं त्यातून लोणीकरांनी आतापर्यंत जे काही बोललं किंवा राज्यातील जनतेच्या पायातला जो जोडा असेल, चप्पल असेल, त्याच्या अंगातली कपडे असतील, त्याच्या शेतीमध्ये असणारा बी बिजवई असेल, त्याच्या घरात असणाऱ्या चार वस्तू असतील किंवा त्याच्याकडे असणारं जे काही मालमत्ता असेल, ही सर्व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि खुद्द आमदार लोणीकर यांनीच त्यांना दिलेलं आहे अशा आविर्भावामध्ये ते बोलले. मंडळी, साहजिक आहे, ग्रामीण भागामध्ये कुण्या पारावर किंवा काही सार्वजनिक ठिकाणी जेव्हा 10 लोक बसतात तेव्हा विचार निघते, चर्चा होते आणि त्यामुळे साहजिकच सत्तारूढ पक्षाच्या विरोधात तिथं बोलल्या जाते आणि त्याची चर्चा नंतर काही ठिकाणी होते, काही ठिकाणी वरपर्यंत जाते. आणि हे तर होणारच आहे, हे आजचं नाही, या अगोदरही कित्येक वर्ष राजकारण्यांवर टीका करणारे टीकाकार हे गावागावात घराघरात आहेत. आणि असं असताना ती टीका जर करतात तर ती टीका खऱ्या अर्थानं राजकारण्यांना झोंबायला नाही पाहिजे, कारण तुम्ही सत्तेत आहात, तुमच्याकडून प्रचंड अपेक्षा या जनतेच्या आहेत, नागरिकांच्या आहेत. नव्हे, तुम्ही निवडणूक पूर्व बरीचशी अशी आश्वासनं सुद्धा या मतदारांना दिलेली आहेत, त्यामुळे तुमच्याकडून त्या आश्वासनाची पूर्ती करून घेण्याचं काम हे खऱ्या अर्थानं नागरिकांचं आहे. मग अशा वेळेस त्यांची पूर्ती जर झाली नसेल तर ते जर बोलत असतील तर ते एवढं लावून घेण्याचं काम नाही. आणि त्यासाठी म्हणून विधानसभेमध्ये आमदार म्हणून गेलेल्या किंवा आमदार म्हणून मिरवणाऱ्या अशा लोकप्रतिनिधींनी सार्वजनिक ठिकाणी ज्या मतदारांनी तुम्हाला गावातून विधानसभेमध्ये पोहोचवलं, मोठं केलं आणि ज्यांच्या भरोशावर तुम्ही आमदार म्हणून जे काही मानपान घेताय, जे मानधन घेताय, ज्या सेवा सुविधा घेता आहे, त्याचा जर विचार केला तर त्याच्या काही अंश फक्त आपण आपल्या मतदारांना देतो आणि तेही राज्यातील जनतेच्या करातून गोळा झालेल्या पैशातून ते मिळते. उद्या लोणीकर हे सुद्धा म्हणू शकतात की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील कित्येकांना शस्त्र दिलं, घरं दिले, राहायला घर दिले, घरकुलं दिले आणि त्यामुळे त्यांनी आता काहीच बोलायचं नाही. त्यांना घर मिळालं म्हणजे सर्व काही मिळालं, त्यांना राशनच्या दुकानातून गहू तांदूळ भेटले म्हणून सर्व काही मिळालं, लाडक्या बहिणींना 1,500 रुपये महिना मिळाला म्हणजे सर्व काही मिळालं. आणि असं करून त्याच्या बापापर्यंत की तुमच्या बापाला 6,000 रुपये पेरणीचा खर्च हा देवेंद्र फडणवीसांनी दिला किंवा नरेंद्र मोदींनी दिला असं सांगून तुम्ही खऱ्या अर्थानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सुद्धा अवमान केलेला आहे. स्वतः तर तुम्ही दाखवून दिलेलंच आहे की आपण किती पाण्यात आहात, आपल्या जिभेला हाड नाही किंवा जे काही तुम्हाला बोलायचं होतं किंवा तुमची असली अवकात या तुमच्या या भाषणातून दिसून आलेली आहे. अलीकडे राज्यामध्ये आता बबन लोणीकरांच्या या जे ज्यांची जीभ घसरली या कार्यक्रमात त्यावर अनेक नेते आता तोंडसुख घेतील, पण बबन लोणीकरांनाच हे असं वाटायला पाहिजे होतं की आपण असं न बोललेलं बरं, कारण विधानसभेमध्ये आमदार म्हणून पोहोचलेल्या अशा व्यक्तींनी असं असंबंध असणारं वक्तव्य करणं ते निश्चितच त्या व्यक्तीची अवकात दाखवण्यासारखं आहे. लोणीकर सभेमध्ये बोलून गेले, काही अनेक नेते या अगोदर बोलून गेलेले आहेत, त्यांना त्यांची सजा भेटलेली आहे, त्यांना जे काही प्रायश्चित्त भोगायचं आहे ते त्यांनी दिलेलं आहे, करून दिलेलं आहे. लोणीकरांना सुद्धा आता आगामी काळामध्ये हे जे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे जाहीर सभेमधून याचे फळं त्यांना मिळणार आहेत. आजपासूनच लोणीकरांच्या विरोधात राज्यातील तमाम शेतकरी, तमाम मतदार, तमाम नागरिक हे त्याच्या विरोधात गेलेले आहेत. आणि राज्यातील शेतकरी संघटनेचे बुलढाण्याचे नेते रविकांत तुपकर यांनी तर ज्या ठिकाणी लोणीकर दिसतील त्या ठिकाणी त्यांना अडवा बडवा तुडवा जोड्याने मारा इथपर्यंतचं आव्हान त्यांच्या कार्यकर्त्यांना केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये असणारे सत्तारूढ आमदार लोणीकर हे यापुढे बहुचर्चित झालेले आहेत. असं बोलताना लोणीकरांनी निश्चितच भान ठेवायला पाहिजे होतं की आपल्यासमोर शेकडो नागरिकांचा समुदाय आहे, ज्यांच्या भरोशावर आपण विधानसभेमध्ये पोहोचलेलो आहोत आणि त्यांचाच बाप आपण जर काढला, त्यांच्याच बापाला त्यांच्या पायातल्या चपलापासून तर अंगातल्या कपड्यापर्यंत, त्याच्या बायका पोरापर्यंत दिलेला शासनाने दिलेला जो निधी असेल तो तिथं व्यक्त व्हावा, काढावा आणि तो आम्ही दिला, त्यामुळे तुम्ही बोलू नये, तुम्ही चौकात चर्चा करू नये, कुठे पारावर चर्चा करू नये, विरोधात बोलू नये. हे तोंड दाबण्याचं काम जे लोणीकरांनी केलं विरोधकांचं, हे बबन लोणीकरांना आगामी काळामध्ये निश्चितच प्रचंड महाग पडणार आहे.
या निमित्तानं लोणीकरांनी चर्चेला भरपूर वाव दिलेली आहे. खऱ्या अर्थानं बऱ्याच राजकारण्यामध्ये भर पावसामध्ये असताना आज रोजी अत्यंत संकटात आहेत. अशा वेळेस सरकारच्या वतीनं ठिकठिकाणी पंचनामे करण्याची गरज आहे. काही भागामध्ये अतिवृष्टी तर काही भागामध्ये अजूनही पेरणी योग्य पाऊस झाला नसल्यामुळे राज्यातील शेतकरी हा सध्या मेटाकुटीस आलेला आहे. आणि अशा मेटाकुटीस आलेल्या या शेतकऱ्याला त्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम बबन लोणीकरांनी केलेलं आहे आणि त्याची प्रायश्चित्त बबन लोणीकरांना आगामी काळामध्ये घ्यावं लागेल. मंडळी, लोणीकरांसारखे असे लोक प्रतिनिधी जर आपल्या भागात असतील तर निश्चितच आगामी काळामध्ये आपण त्यांना त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे असं मला वाटतं. मी आपलं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू. तोपर्यंत नमस्कार.